नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 8 मधील आगामी निवडणुकीत भाजप पक्षाचे उमेदवार अमृता उदय येसुगडे आणि विक्रम कुंभार यांची जोरदार चर्चा सुरू असून स्थानिक प्रश्नांवर त्यांची ठाम भूमिका नागरिकांच्या लक्षात येत आहे. प्रभागातील अत्यावश्यक समस्या, सुविधा विकास आणि शाश्वत प्रगतीसाठी सर्वांनी एकदिलाने सहकार्य करावे असे आवाहन दोन्ही उमेदवारांनी केलंय. स्थानिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करून प्रभागाचा सर्वांगीण विकास घडवणे आणि प्रलंबित कामांना गती देणे या मुद्द्यांवर ते स्पष्टपणे भूमिका मांडत आहेत. नागरिकांनी एकजूट दाखवल्यास प्रभागाचा विकास वेगाने होईल असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सौ अमृता उदय येसुगडे, भाजप चिन्हावरून मी प्रभाग क्रमांक 8 मध्ये उमेदवारी स्वीकारलेली आहे आणि आज मी 4-5 दिवस झाले प्रचार सुरू आहे माझा आणि आज मी आता इथं जाधव वस्तीला साठी प्रचार करण्यासाठी आलेले आहे. तर आज इथं आल्यानंतर असं लक्षात आलंय की गेले 9 वर्ष जी सत्ता आहे तर तिथं त्यांना कुठल्याही प्रकारची सोय झालेली नाही. रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहे, रस्त्याचा तर फार मोठा प्रॉब्लेम आहे आणि रस्त्याला इथं त्यांना लाईट नाही, पाण्याची सोय नाही. तर ती आज आम्ही इथं पूर्ण त्यांची जी काही समस्या आहे ती करू आणि ती करण्यासाठी त्यांनी भाजप चिन्हाला मतदान करून विजयी घोषित करून ते आमच्याकडून आम्ही पूर्ण करू अशी मी जाहीर घोषणा करते.
मी स्मिता अजित येसुगडे, या आमच्या प्रभाग क्रमांक 8 मधून सौ अमृता उदय येसुगडे आणि विक्रम कुंभार ही दोन नगरसेवक नगरसेविकाला उभे राहिलेले आहेत. आणि इथे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. भरपूर प्रॉब्लेम आहेत. भाजप सरकारनं पुणे वंदे भारत एक्सप्रेस ही चालू केलेली आहे. आता आपल्याला हुबळी पुणे पण स्टॉप मिळालेला आहे आणि हे सगळं भाजप सरकारमुळं झालेलं आहे. वेगवेगळ्या लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेमुळं बायकांना जे हक्काचे पैसे मिळाले त्याच्यामुळे त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होत्यात. परत शेतकरी योजना आहे, ई श्रम कार्ड योजना आहे, परत कामगार जे तळागाळाचे कामगार, गवंडी कामगार ते उद्या अपघात झाला तर त्यांना विमा सुद्धा मिळत होता, तो सुद्धा भाजपच्या सरकारने मिळवून दिलेला आहे. हा PMK किसान योजना आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत आणि ह्या सरकार केंद्र सरकारमुळे मिळालेल्या आहेत आणि आपल्या राज्य सरकारमध्ये पण भाजप आहे. जर आपण आमच्याच ह्याला निवडून दिलं तर ह्या योजना आपण इथं राबवू आणि आपल्या देशाचा आपल्या भागाचा विकास करू. आणि ही एक परीक्षेची वेळ आहे निवडणूक, म्हणजे आम्ही ही परीक्षेला बसलेलो आहे. तुम्ही आम्हाला मत निवडून देऊन ह्या परीक्षेत यशस्वी करा आणि आम्ही तुमचा विश्वास सार्थ करू. आपल्या पोलीसचा पूर्णपणे आपण कायापालट करू आणि आपल्या ह्याचा विकास करूया. नगराध्यक्ष सौ सोनालीताई नलवडे आणि वेगवेगळ्या वॉर्डातनं जे 10 उमेदवार उभे राहिले त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आमचं पॅनेल निवडून द्या. म्हणजे आमचं पॅनलचा बहुसंख्य मिळाले की आम्ही या भागाचा भरपूर विकास करू आणि तुमचा विश्वास सार्थ करू.
या प्रभागामध्ये जवळजवळ 20 वर्ष मी राहतो, पोलीस खात्यात होतो, रिटायर होऊन इकडे आलो आणि आल्यापासून मी इथं बघतो इथल्या सुविधा असुविधा या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण, कारण मुंबईवरनं आलेलो त्यामुळे तो फरक जाणवत होता. आणि आता तसं जसं सुगडेताईंनी सांगितलं ना की फार म्हणजे त्याला म्हणायचं की दलदल, असुविधांची दलदल इथं झालेली आहे. अनेक रस्ते, पाणी, खेळखंडोबा झालेला आहे अक्षरशः. इतकी वर्ष म्हणजे अगदी निराशेने दिवस ढकलले जात होते, कामं सांगून होत नव्हती. आणि आता कुठेतरी मला वाटतं ह्या दलदलीतूनच आशेचं कमळ फुलेल असं मला वाटतं की यावेळेला निश्चित ह्या वार्डातून प्रभाग क्रमांक 8 मधून विक्रम कुंभार आणि अमृताताई येसुगडे उभे आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी आपल्या सोनालीताई उभे आहेत. तर त्यांना मतं मिळवून दिली तर निश्चित इथं कमळ फुलेल याच्याबद्दल मला विश्वास वाटतो.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.